कढी करते, कढी.
कढी कसली कढी?
सोलकढी.
सोलकढी म्हणजे काय असतं?
सोल आमसुलं असता, आमसुला घालून त्याची कढी बनवतो आम्ही गोव्यात. आज गणपतीच आहे, दीड दिवसाचा गणपती आज आमच्याकडे असतो आणि त्यामुळे दहा बारा लोक आमच्याकडे जेवायला आहेत. तर ही सोलकढी मी आता जेवणासाठी शेवटी त्यांना द्यायला करते. आता हे मिरची घातली आहे मी, ओल हिरवी मिरची, साखर घातली, हिंग घातला, मीठ घातलं आणि अगळ घातलं. ह्याच्यात पाहिजे तर थोडं आपण आणि पाणी मिक्स करू शकतो, पण मला वाटतं हे अगळ व्यवस्थित झालेलं आहे. थोडी कोथिंबीर चिरून घालते, चांगली लागते. अशा प्रकारे हे अगळ वापरून मी ही सोलकढी तयार केली. इन्स्टंट सोलकढी, पाच मिनिटात. याच्या आणि एक पद्धत आहे, ती म्हणजे काही काहींना ह्याच्यात कांदासुद्धा आवडतो, तर बारीक चिरून, आता गणपतीच्या दिवसात कांदा लसूण वगैरे आपण खात नाही, त्यामुळे मी नाही घातलेला, पण एखादी पार्टी वगैरे असेल तर बारीक चिरून ह्याच्यात कांदा घालायचा, खूप छान लागतो कांदासुद्धा. आणि लसूण घालायची, कांदा आणि लसूण छान लागते ती कढी अशीच. ह्याच्यात मी नारळाचं काढलेलं दूध वगैरे असं काहीच घातलेलं नाही. ह्याच्यात नारळाचं दूध घालून सुद्धा कढी करता येते, पण नारळाचं दूध काढण्याची प्रोसेस थोडीशी किचकट आहे. आम्हाला काही किचकट वाटत नाही कोकणी लोकांना, परंतु महाराष्ट्रात थोडंसं झटपट रेसिपी जास्त आवडतात लोकांना.